नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. मी आता माझ्यावर फार खुश आहे बरं का. पहिलं महत्वाचं कारण असं की मी आणि हा मोबाईल ह्याच्यामध्ये किती डिस्टन्स असावं ह्याचा नजरेने मी परफेक्ट अंदाज घेतला. परफेक्ट अंदाज बरं का. <laughs> ही अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे ती. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की अरे मी मांडी घालून बसतो ना, तर त्यावेळेला माझी फार फजिती होते. म्हणजे माझं मला बघवत नाही. म्हणजे आता मी तिकडे कॅमेरा सेट केला आणि इथे आलो आणि मी खाली बसतो आहे मांडी घालून, तर ही जी बसण्याची ॲक्शन आहे ना, त्याच्यामध्ये <laughs> माझी जी केविलवाणी धडपड होते ना, ती मला अजिबात बघवत नाही, अजिबात बघवत नाही बरं का, मला बघवत नाही. म्हणजे आणि बसण्याची सुद्धा आणि उठण्याची सुद्धा. तर आत्ता मी अतिशय व्यवस्थित बसलो, तर त्यामुळे माझं मलाच अतिशय कौतुक वाटतं आहे. आणि मी मांडी सुद्धा मी जरा व्यवस्थित घातलेली आहे आज, असं मला वाटतं आहे ते. <laughs> हा, तर या दोन गोष्टी आहेत ना. शेवटी युट्यूब व्हिडिओ करण्याचं कारण काय आहे? मांडी घालून बसता यायला पाहिजे, हो की नाही ते? तर मांडी घालून बसण्याच्या क्रियेमध्ये बरीच सुधारणा झालेली आहे. वा, शाबास रवी. ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट ना, मी पहिल्यापासून प्रयत्न करतोय की नजरेने कॅमेऱ्याच्या आणि माझ्यामध्ये नजरेने आयडियल अंतर मला समजलं पाहिजे. काय होतं, तसं जर झालं ना तर कॅमेरा सेट करण्यामध्ये वेळ जात नाही, है ना, वेळ जात नाही, ही महत्वाची गोष्ट आहे ना. त्याच्यानंतर तिसरी एक गोष्ट अशी आहे ना की माझी तयारी अगदी अशी म्हणजे बेसिक पासून आहे बरं का. <laughs> कॅमेरा सेट करणे, फ्रेम सेट करणे, बसणे, है ना. तर आता मला असं वाटतंय की मी माझं बोलणं सुधारण्याकडे आता लक्ष देऊ शकेन. अरे जर बसताच येत नसेल, जर फ्रेमच सेट करता येत नसेल, तर बोलण्याकडे कसे लक्ष देणार? तर आता लक्ष मी देऊ शकतो, आता ती वेळ आलेली आहे. अरे हो, कारण काय माहितीये का, जर हे असं कॅमेरा वगैरे सेट करायला वेळ लागला ना, तो वेळ जर लागला ना तर उत्साह बारगळत होतो. तर आता त्या सगळ्या ज्या बेसिक गोष्टी आहेत ना, की चांगला स्पॉट निवडणं, चांगला अँगल निवडणं, फ्रेम सेट करणं, डिस्टन्स प्रॉपर करणं, मांडी घालून बसणं, है ना. तर या बेसिक गोष्टी झालेल्या आहेत. तर त्यामुळे आता मी माझं बोलणं सुधारण्याकडे लक्ष देऊ शकतो. आणि मग बोलणं चांगलं झालं, बोलणं सुधारलं की मग मी विषय कसा मांडायचा, है ना, विषय कसा मांडायचा ह्याच्याकडे लक्ष देईन, है ना. तर बोलणं कसं सुधारायचं, त्याच्यामध्ये मला काय काही बेसिक गोष्टी माहिती आहेत की चांगले कसे बोलावे, है ना. पण ते नुसतं माहिती असून उपयोग नाही ना, ते अंमलात आणलं पाहिजे, आणता आलं पाहिजे. तर त्याच्याकरता ती प्रॅक्टिस करणं फार आवश्यक आहे. जे आपल्याला माहिती आहे ते प्रत्यक्ष करताना क्रियेमध्ये उतरवता यायला पाहिजे, है ना, उतरवता यायला पाहिजे. आता त्याच्यातली सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे ब्रीदिंग. आता उदाहरणार्थ बरं का, ब्रीदिंग, तर मला माहिती आहे की ज्याला काय म्हणतात डायफ्रॅम ब्रीदिंग करा, है ना, म्हणजे वर वर बोलू नका, घशातनं छातीतनं बोलू नका. डायफ्रॅम माहिती आहे ना, मराठीत काय म्हणतात? मराठीत ना काहीतरी पडदा वगैरे, छातीचा पडदा वगैरे असं काहीतरी म्हणतात बरं का, मला आठवते, छातीचा पडदा. तर तिथून श्वासोश्वास करा, आवाज पोटातून येऊ दे, पोटातून.
आता मी पोटातून आवाज काढतोय, पोटातून. <laughs> नाही, आणि मला माहिती आहे की माझा तो एक मोठा दोष आहे, मी घशातून आवाज काढतो, जसा वर वर श्वासोश्वास करतो आणि वर वर बोलतो, तसं नाही, असा आतून बोललं पाहिजे. मला माहिती आहे, पण तसं बोलण्याची आता प्रॅक्टिस करणं आवश्यक आहे, है ना. आणि उच्चार स्पष्ट. बरं, माझ्या चांगल्या ओळखीचे, म्हणजे अगदी मित्र म्हणायला हरकत नाही किंवा परिचित म्हणायला हरकत नाही, असं चांगले चांगले बोलणारे लोक आहेत. आणि मी त्यांचं बोलणं असं ऐकण्यात रंगून जातो. म्हणजे ते काय बोलतात हे महत्वाचं नाही, पण ते जसं बोलतात ना, तर त्यांचं बोलणं मला असं मंत्रमुग्ध करतं. आणि मग होतं काय माहितीये का, की त्यांचं ते बोलणं ऐकलं की थोडा वेळ मी तसा बोलतो, पण नंतर विसरून जातो आणि परत आपली गाडी आपल्या रुळावर येते, है ना. कारण मी नक्कल करतो, मी त्याचं जे टेक्निक आहे ना, ती बोलण्याची जी क्रिया आहे ती समजून घेत नाही. आणि शेवटी माझ्या आवाजाची जी पोत आहे ना, माझ्या आवाजाची जी पोत आहे त्याचा तर मी कधी विचारच केलेला नाहीये, कधीच नाहीये. तर असा सगळा चांगलं बोलण्याकरता या सगळ्या गोष्टी समजून घेणं, म्हणजे माझा आवाज मी समजून घेणं आणि योग्य पद्धतीने बोलण्याची सवय करणं, ह्याच्यावर मला असं वाटतं की मी आता फोकस करू शकेन, कारण माझ्या बेसिक गोष्टी आता व्यवस्थित झालेल्या आहेत. त्याच्यापैकी एक महत्वाची गोष्ट अशी आहे ना, की माझी अशी इच्छा आहे बरं का, की मी बेसिकली लेखक आहे ना, लेखक आहे आणि मी प्रोफेशनल ब्लॉगर आहे. आणि माझ्या ब्लॉगचं मी खूप, माझी लिहिण्याची स्टाईल खूप छान आहे <laughs> असं लोक कौतुक करायचं बरं का, असं लोक कौतुक करायचं. म्हणजे मी रिअल इस्टेट बद्दल बोलायचो, मी प्रोजेक्टचे रिव्ह्यू करायचो, तर त्या प्रोजेक्टचे जे रिव्ह्यू आहेत त्याच्यामध्ये त्या प्रोजेक्टबद्दल जी माहिती सांगितलेली आहे त्याचं तर कौतुक व्हायचं, पण माझ्या लेखन कौशल्याचं पण कौतुक व्हायचं. <laughs> तर माझी अशी इच्छा आहे माहिती आहे का, आणि मी बरेच बरेच व्हिडिओ बघून माझ्या असं मनात लक्षात आलेलं आहे की ज्यांना चांगलं लिहिता येतं ना, तर ते त्या चांगलं लिहिण्याच्या पद्धतीने जेव्हा विषय मांडतात तर त्यावेळेला ना तो विषय नीट समजतो. म्हणजे काय म्हणतोय मी की बोलण्यामध्ये, गप्पांमध्ये थोडा एक कॅज्युअलनेस असतो, हा एक भाग झाला, पण थोडा उथळपणा असतो, है ना. फार गंभीर, फार खोलात जाऊन, फार सविस्तर विस्तृत बोलणं पर्टिक्युलरली युट्यूबवर हे होत नाही ते. आता एखादा विषय लिहिण्यातनं आपण मांडतो तसा बोलण्यातनं मांडणार नाही हे आपल्याला माहिती आहे, है ना. पण त्याची जी डेप्थ आहे ना, खोली, गांभीर्य, तर ते या माझ्या बोलण्यातनं यावं, विषय मांडण्यातनं यावं अशी मला माझी इच्छा आहे, असा माझा प्रयत्न असणार आहे. तर त्याच्यावर मला आता फोकस करता येईल, है ना. वा, चांगलं यार, माझी अशी जरा प्रगती होते म्हणजे, है ना. हळूहळू का होईना पण प्रगती होते आहे, चांगली गोष्ट आहे. तर बोलणं सुधारायला हवं, उच्चार स्पष्ट, व्हॉइस मॉड्युलेशन, है ना, आणि एक स्वतःची स्टाईल खूप महत्वाची आहे ना, स्वतःची एक बोलण्याची स्टाईल आणि मग एक विषय मांडण्याची स्टाईल, ह्याच्यावर फोकस करता येईल. हे या दोन गोष्टी आता, या दोन गोष्टींवर आता कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. हा, आणि त्याच्यामध्ये एक चांगली गोष्ट काय झाली माहितीये का, की मी पहिल्यापासून लिहिलेलं कधी वाचत नाही, पहिली गोष्ट. या वेळेला येतो बरं का, जातो कुठून तरी कुठेतरी, आणि या म्हातोबाच्या टेकडीवरनच जातो. पण हे कमर्शियल विमान दिसत नाही बरं का, पॅसेंजर विमान दिसत नाहीये. मला असं वाटतंय ना की हे मिलिटरीचं कुठलं तरी फायटर जेट चाललेलं आहे, पण त्याचा गडगडाट केवढा भयंकर आहे बघा. असे आकाशामध्ये पक्षी सुद्धा सैरभैर झालेले आहेत ते. अरे हा, <laughs> याच्यावर गोष्ट आठवली. आता ऑपरेशन सिंदूर झालं ना, ऑपरेशन सिंदूर झालं तर त्यावेळेला मी दररोज 24 तास, म्हणजे ते ॲक्शन 2च दिवस झाल्या, तर पहिली झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी, है ना, दुसऱ्या दिवशी मी आकाशाकडे डोळे लावून 24 तास डोळे लावून होतो. आणि मला अशी खात्री होती की पुण्याच्या एअरपोर्टवर विमान उडेल आणि पाकिस्तानवर जाऊन बॉम्ब टाकेल. दिवसभर 24 तास म्हणजे दिवस रात्र मी आकाशाकडे <laughs> डोळे लावून बसलो होतो. पण पुण्यातून एकही विमान उडालं नाही, एकही नाही बरं का. त्याच्यामुळे माझा फार मूड गेला. बरं, दुसऱ्या मी बातम्या ऐकत होतो की सीमेवरची अगदी राजस्थान, काश्मीर, पंजाब इकडे असं ब्लॅकआउट वगैरे झालं. पुण्यामध्ये ते पण नाही झालं. त्याला काय अर्थ आहे काय या ऑपरेशन सिंदूरला काय अर्थ नाही बरं का. पुण्यावरून विमानं उडाली नाहीत आणि पुण्यामध्ये ब्लॅकआउट झाला नाही म्हणजे काय लढाई झालीच नाही ती. असं माझं ठाम मत आहे, असं माझं ठाम मत आहे बरं का, की लढाई केव्हा झाली असं म्हणतो जेव्हा पुण्यावरून विमानं उडतात आणि जेव्हा पुण्यामध्ये ब्लॅकआउट होतो तेव्हा. आणि पर्टिक्युलरली पाकिस्तानची लढाई बरं का, पाकिस्तानशी लढाई. बांगलादेश त्याचा पुण्याशी संबंध नाही, चीन पुण्याशी संबंध नाही, पाकिस्तान. कारण काय? कारण सिंपल आहे. अहो, आम्ही तर अटके पार झेंडे लावलेले आहेत ना, आहे ना, <laughs> अटके पार झेंडे. आणि आता ते अफगाण लोक तेच सांगतायत की आमची सरहद्द अटकेपर्यंत आहे. <laughs> ड्युरंड लाईन त्यांना मान्य नाही, मला पण मान्य नाही. अटकेपर्यंत त्यांची सीमा आहे हे मला पण मान्य आहे, है ना. तर त्यामुळे आमची आणि तुमची सीमा ही अटक गावाला आपली दोघांची सीमा आहे, असं पुणेकर म्हणून माझं आणि तालिबानांचं ठाम मत आहे. <laughs> विमान गेलेलं आहे, त्या विमानाने विषयांतर झालं, काय हरकत नाही. तर सांगायचा मुद्दा काय आहे, नीट बोलायला शिकायचं, बोलणं सुधारायचं है ना, आणि विषय नीट मांडण्याची सवय करायची. ही माझी पुढची दोन टार्गेट आहेत. ओके, बाय, मी आता निघतो.